नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये आपल्या ऑनलाईन सेंटर यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहीण योजनेसंबंधित ऑगस्ट हप्त्याचा या ठिकाणी GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. या ठिकाणी तुम्ही पाहताय की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी सन 2024-25 या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरण करण्याबाबत. त्यानंतर या ठिकाणी पाहता तुम्ही दिनांक 9 सप्टेंबर 2025चा या ठिकाणी GR काढलेला असून या GRमध्ये त्यांनी काय सांगितलेले या या ठिकाणी मी थोडक्यात पाहूया. मित्रांनो, तुम्हाला एक महत्त्वाचं सांगायचं म्हणजे ज्यावेळेस GR एखादा निघतो त्याची अंमलबजावणी हे 8 ते 10 दिवसामध्ये होत असते. आता या ठिकाणी लाडक्या बहिणीचा GR हा 9 सप्टेंबर 2025ला निघालेला असून तर तुम्हाला ऑगस्टचे पैसे म्हणजे 9 सप्टेंबरपासून तर मिनिमम 8 दिवसाच्या आतमध्ये या ठिकाणी या GRची अंमलबजावणी होत असते. म्हणजे तुम्हाला 8 दिवसाच्या आतमध्ये या ठिकाणी लाडक्या बहीण योजनेचे हप्ता समोरील येणार आहे. या संबंधित हा GR आहे. त्यानंतर या ठिकाणी अजून एक महत्त्वाचं म्हणजे तुम्ही या ठिकाणी मी एक थोडंसं हेडलाईन तुम्हाला वाचून दाखवतो. सामाजिक न्याय विभाग व विशेष सहाय्य विभागाच्या संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना अंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थी महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेद्वारे दुसऱ्यांदा आर्थिक अनुदान मिळणार नाही, याबाबत महिला व बालविकास विभागाने दक्षता घ्यावी. म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे सांगायचा उद्देश असा आहे की म्हणजे जेही लाभार्थी संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ सेवा निवृत्ती योजना या योजनेचे ज्या महिला लाभ घेत असतील त्यांना या ठिकाणी आता लाडक्या बहीण योजनेचे पैसे मिळणार नाहीत. म्हणजे शासनाचं म्हणणं असं एक आहे की कुठल्याही तुम्ही एका योजनेचा लाभ घ्या, ते मग लाडकी बहीण असो, संजय गांधी असो की श्रावणबाळ असो. अशा प्रकारे मित्रांनो हा GR असून GR प्रसिद्ध होण्यापासून 8 ते 10 दिवसामध्ये याची अंमलबजावणी होत असते. 8 ते 10 दिवसामध्ये तुम्हाला या ठिकाणी पैसे येणार आहेत. सो मित्रांनो, अशा प्रकारे हे लाडक्या बहीण संबंधित GR असून जर का व्हिडिओमध्ये काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय तुम्हाला अवश्य देण्यात येणार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.